शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात सुरू झालाय राजकीय शंखनाद. सर्वसाधारण महिला आरक्षित झालेल्या या मतदारसंघात आता दिसते हाय व्होल्टेज लढत. कोणाच्या गळ्यात पडणार उमेदवारीची माळ आणि कोण सरस ठरणार या राजकीय शर्यतीत? चला तर मग पाहूया आमचे प्रतिनिधी कुणाल कांबळे यांनी घेतलेला आढावा. आरक्षण जाहीर होताच दत्तवाड परिसरामध्ये काही खुशी तर काही गम असं चित्र दिसलं, कारण हा मतदारसंघ आहे तब्बल 27,000 मतदारांचा आणि यात दत्तवाड, घोसरवाड, जुने आणि नवे दानवाड, राजापूर, खिद्रापूर, टाकळी अशी 9 गावे येतात. येथील राजकारणावर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, काँग्रेस नेते उद्यान पंडित गणपतराव पाटील, स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी आणि भाजप नेते माधवराव घाटगे या सर्वांचा प्रभाव आहे. मात्र यापूर्वी काँग्रेसने इथं बाजी मारली असली तरी आता समीकरणं बदललेली आहेत. दत्तवाडचं सरकार घराणं म्हणजे भवानीसिंह घोरपडे सरकार ते काँग्रेसमध्ये सक्रिय असून मतदारसंघात त्यांनी विकास कामांचा ठसा उमटवलेला आहे. देवस्थानांना क वर्ग दर्जा मिळवून देणं, CSR फंडातून महिलांना शिलाई मशीन वाटप करणं अशी त्यांची कार्यशैली चर्चेत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या रणनीतीत त्यांची भूमिका ठरणार निर्णायक. भाजपकडून यावेळी मैदानात उतरण्याची तयारी आहे डॉक्टर संजय पाटील यांच्या सुनेची मृणालिनी राजे सुशांत पाटील यांची. सुशांत पाटील हे भाजप युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव असून या दोघांनी सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोच निर्माण केली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी असलेले घनिष्ठ संबंध त्यांना उमेदवारीत आघाडी देऊ शकतात. काँग्रेसकडून राधा उदय पाटील या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांचे पती उदय पाटील हे जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस असून दोघांनी मिळून मतदारांच्या गाठीभेटींचा धडाका लावलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून प्रियांका विवेक चौगुले यांचं नाव चर्चेत आहे. त्यांचे पती विवेक चौगुले उर्फ बंडू चौगुले हे स्वाभिमानी युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष असून शेतकरी चळवळ आणि दूधगंगा बचाव कृती समितीत त्यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम समिती सभापती सीमा विजय पाटील यांचंही नाव या गटातून चर्चेत आलंय. सीमा पाटील यांनीही आपल्या कारकिर्दीत मतदारसंघात चांगली विकास कामे केली आहेत. पक्षाकडून संधी मिळाल्यास त्या पुन्हा लढणार आहेत. छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांच्या भावजय पूजा अविनाश पाटील आणि तंटामुक्त समिती अध्यक्ष सुरेश पाटील यांच्या पत्नी सुमन पाटील या दोघींची नावंही सध्या राजकीय चर्चेत आहेत. प्रमोददादा पाटील यांनी आमदार यड्रावकर यांना विधानसभा निवडणुकीत केलेल्या सहकार्यामुळे पूजा अविनाश पाटील यांच्या उमेदवारीची शक्यता नाकारता येत नाही. आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत, नेमकी उमेदवारी कोणाच्या गळ्यात पडते आणि दत्तवाडच्या रणांगणात कोण दाखवणार आपली ताकद. ही लढत होणार आहे महिला उमेदवारांमध्ये, पण रंगणार मात्र हाय व्होल्टेज. कुणाच्या गळ्यात पडेल उमेदवारीची माळ आणि कोण होईल दत्तवाडचा किंगमेकर हे पुढील काही दिवसात स्पष्टच होईल.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.